टाकली माझी पिशवी लगेच हुडकून काढतो.
आलं बघा, चला आलं सुद्धा. सावकाश धरू. सजविल यावे घरात. चला सजविल देवारा यावे घरात. हा गळ्यात फुल सावर सावर अंबा. अंधारातच असतं हे देऊळ नेहमी.
भुवनेश्वरी माता की जय.
बसा. म्हणजे आपली ही गावदेवी सुखी ठेव, समाधानी ठेव म्हणून हे सगळं पीठ मीठ. आतापर्यंत जेवढ्या वेळाला आले तेवढ्या वेळेला लाईटच गेली. देवी म्हणते ओरिजिनल लाईटमध्येच या. आता बाहेरचा सूर्य किती छान पडायला लागलाय, होय की नाही? आतापर्यंत जेव्हा जितकी वर्ष आली.
ते वाटी लावते.
भुवनेश्वरी देवी.
कुठं वाटते लावून
वा हे करायला होते.
हा बसला. चला दरवाजा लावू काय?
जायचं आहे म्हणताना राहिलं मग.
चला गाडीत बसूया आता आणि मग भजन म्हणूया. काय काय झालं? शेंगदाणे, वेफर्स आणि काय काय झालं? वड्या, वड्या, खोबऱ्याची वडी आहे.
खाऊन काय ते आपल्याला ते.
हा हे पण आहे. हा
खावा खावा.
नाही नाही म्हणत भरपूर झालं की खाणं. खाल्लं आज मग आज. चला
असलं काय नको उपवास.
काही काही आता फक्त आम्हाला त्यांना त्यांना गोड द्या, आम्हाला सगळ्यांना सपक द्या. चहा छान आहे खरं, मस्त आहे चहा, चांगला आहे, चांगला आहे. काय म्हणला?
असाच काढायचा असतोय, होय की नाही? असाच छान येतोय की नाही? आम्ही नरसोबावाडीला आलेलो आहोत. किती आज हिंडलो अचानक. <laughs> नदीवरचा गणपती झाला, भुवनेश्वरी झाली, रेणुका मंदिर झालं, आता नरसोबावाडी. <laughs> बरं वाटलं ना तेवढं चहा प्यायल्यावर?
मस्त वाटलंय.
फ्रेश. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त
मिळते की हाय की डबे असतील की.
गुरुदेव दत्त. वाडी म्हटलं की पेढे, करदंट, भाजका पेढा, सेंद्रिय करदंट. जाताना त्यालाच काळजी सगळी देवाची. देव है की नाही? आज गर्दी नाही त्यामुळे भारी वाटायला लागले. सुंदर. गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव. सगळं बदलून टाकलेत की मस्त दिस हे. इथनं जायचं बंदच करून टाकलेत. मग आम्ही कुठनं जायचं आता? उडी मारून कुठनं ठेवलेत? जा तिकडे. छान केलेत, भव्य भव्य एकदम. हम्म
परवा आम्ही आलो त्यावेळी चालू होतं की.
छानच केलेत की एकदम मस्त.
माझ्या पण डोक्यात ते चाललंय.
अरे वा वा.
दत्त मंदिर कडे.
खरं हे सगळं पाण्यात गेल्यावर गंजणार नाही होय?
ही पाण्यात इथे येते वर मध्ये.
पण तेच की गंजणार नाही ते जाणार.
ते नाही, तिथं नाही जाणार पाण्यात. कड्यावर
आज गर्दी नाही आहे, चला मस्त झालं, छान. आधी नदीला जाऊन येऊया का? आले हो तिथं गेलेत की त्या. हे बघा आले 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 आले.
उतरायला चालत नाही वाटतं.
हा
घाटात उतरायला
आता घाटात उतरायला देत नाहीत का काय बघूया की. चला तिकडं नाही, इकडं आहे.
ए चला, ए बाळांनो चला बरं.
चला. आणि मग घाटाला जायचंय ते घाटाला जाऊया ना. पूर्ण बदलूनच जाणार आहे, पहिल्यासारखं काहीच वाटे ना. हो हे काय आहे इथनं वरनं चढाचढी?
कुठलं ते?
तेच की काय ग.
भगवंत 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 भगवंत. हा, नारळ इथं ठेवणार आहे. अर्पण, नारळ अर्पण.
महापूजा महाभिषेक सेवा गुरुवाष्टमा सेवा सुरू झाली.
पंढरपूर सारखं सुंदर झालं, छान. नम. चला की किती सुंदर केलंय. अगं बाई, छानच. चला. ओ, घाट मस्त बांधलाय हो. यायला लागले, चला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगा. ए चला, बोटीत बसूया काय का? बोटीत बसूया, चला. आऊ सावकाश चला. सगळी मस्त झाली सोय आता, एकदम छान मस्त झाली. बॉटिंग बॉटिंग येणार आहे बाबा आम्ही, बॉटिंग बॉटिंग करा फक्त. बघा, नी रिप्लेसमेंट जोरात आहे की नाही काम? चला
वरली चंद्रभागा कुठे गाणं आहे होते.
चला, आ, चला. हात द्यायला पाहिजे की, त्याशिवाय काय खरं नाही.
शिवाय काय खरं न.
तुम्हाला सोडून कसं जाते? बोटीत बसायचंय.
किती म्हणते बोट?
तीस रुपये. चला हळू. मी कुठं बसू? अरे दादा, मी फोटो काढणार आहे म्हणजे मी तिथं बसणार. आहा,
पुढे जायला जागा
जाते हो, काळजी करू.
या.
मी उंच आहे हो, त्यामुळे मला चलता है.
खाली उतरा, वर चढा.
यस,
तेव्हा ते पक्षी
असं मी म्हणते आणि मीच गोंधळ घालत असते.
चढा.
अवा देवा देवा देवा. माझा दुसरा पाय कुठं आहे? माझा दुसरा पाय कुठं आहे?
काय खायला आणते
खायला माझ्याकडे आहे, तांदूळ आहे, तांदूळ आहेत माझ्याकडे.
खाली पाहिजे या. हा, वर धरा इथं.
श्री
श्री
गुरुदेव दत्त.
दत्ता दिगंबर.
दिगंबरा दिगंबरा.
जरा अलीकड या मला पलीकड न्या पंगा. नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी अलीकड या मला पलीकड न्या पांडुरंगा.
कृष्णा. झालं या बायकांचं चालू ना.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
साठी नंतर बायका जाम एन्जॉय करतात, फुल एन्जॉय. मा तोवर जरा लाजतंय माणूस, आता लाजवीच काही नसते.
संसाराच्या नदीत बुडालो, संसाराच्या नदीत बुडालो, मला तारून द्या मरून द्या पांडुरंगा. नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. जगाच्या पाशात बुडालो, साधू संतांना मी विसरलो. व्याजाच्या पाशात बुडालो, साधू संतांना मी विसरलो. गेला जन्म वाया व्यर्थ गेली. भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. माया मोहाचे वेड मला लागले, काम अपुरे माझे राहिले. माया मोहाचे वेड मला लागले, काम अपुरे माझे राहिले. गेला जन्म वाया व्यर्थ झाली काया पांडुरंगा. नदी भरली चंद्रभागा,
हाणलंय ते पण फुल फॉर्मात आहेत आमच्या बायका, साहित्य सगळं सोबत असतंय.
चंद्रभागा. तुकडोजी म्हणे पांडुरंगा, धावून यावे म्हणे पांडुरंगा, धावून यावे अशा सूत्र संगा, धावून यावे अशा सूत्र संगा. मी झालो निराधार येऊन जावा आधार पांडुरंगा.
ते काय आहे? ते संगम.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
इथं कृष्णा आणि पंचगंगा दोन्हीचा संगम आहे. या तिथं दोन्ही नद्या, कृष्णा आणि पंचगंगा.
जरा अलीकड या मला पलीकड न्या पांडुरंगा.
हा, कोल्हापूरकडनं येते पंचगंगा आणि कृष्णा इकडनं येते.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त. आता दत्ताच म्हणा एक.
झालं.
दत्ता अवधूता तुम्ही कधी येणार, कधी येणार मला माहुरी नेणार, कधी येणार मला माहुरी नेणार, कधी येणार मला माहुरी नेणार. दत्ता अवधूता तुम्ही कधी येणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी येणार, कधी येणार मला माहुरी येणार, कधी येणार मला माहुरी नेणार, कधी येणार मला माहुरी नेणार, येणार, कधी येणार मला माहुरी नेणार, कधी येणार मला माहुरी नेणार.
फोटो घ्या, फोटो घ्या, आमचा फोटो घ्या. नाही नाही फोटो तुम्ही घ्या, फोटो फक्त.
दत्ताच्या मठात बाई मी लाविला पिंपळ, दत्ताच्या मठात लाविला पिंपळ, लाविला पिंपळ त्यात विष्णूचा वास, लाविला पिंपळ त्यात विष्णू मला माहुरी नेणार, कधी येणार मला माहुरी नेणार, कधी येणार मला माहुरी नेणार. दत्तात बाई मी बसले ओसरी, दत्ताच्या मठात बाई मी बसले ओसरी, बसले ओसरी मला भेटेल त्रिमूर्ती, बसले ओसरी मला भेटेल त्रिमूर्ती.
हा, चपला कुठे ठेवल्या आम्ही? चालू करून दिलाय, मागून फक्त घ्या तिथं मागून.
कोणीकडं
मी उभी राहते की चालूच आहे.
नुसतं असं धरू ना. दत्त महाराज बरोबर आहेत बघा.
आणते आणते, थांबा पाणी.
हंगे हर हर.
तुम्ही काय येताना पेढे?
बंद करा नुसतं लाल बटन दाबा ते.
कुठलं दाब?
हा तिथला हिरवा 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 बटन, हा ते दाबा त्याच्या शेजारचं.
हे असं सोडायचं नाही.
चला आज पूजा झाली, सगळं झालं. बस डोक्यावर पाणी घ्या, डोक्यावर पाणी घ्या. नदीला पाय नाही लावायचा, नदीला पाय लावायचा नाही. गंगा आहे ती, नदीला पाय नाही, डोक्यावर घ्या पाणी. ओ माग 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 पदर. चला
राहुलला कसं पाणी मिळतं?
पाणी आणलं सगळ्यांना मारायला, बाकीच्या मारा आता.
मारलं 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 बास ग, संध्याकाळी गारच्या धामण गारटतंय बास.
बस काय, चला काय होत नसतंय त्याला.
आणखी
हा बस बस द्या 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 दा हा द्या की.
नाही दाबत नाही खरे. इथं कुठं दाबायचं माहित नाही, आमचं आमचं वेगळं आहे बाई.
हे बघा की असल्याशिवाय मज्जा येत नाही. प्रत्येकाचे तीस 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 द्या.
त्या ह्याच्याकडनं मोर.
नंतर द्या, नंतर द्या, आता लगेच घ्यायचं. चला आले सगळे फोटो आले, पैसे आले, सगळं आलं. चला बोटीचे पैसे आले सगळे माझ्याकडं. हा
तुमच्यामुळे हे सगळं घडलं. भुवनेश्वरी मंदिर वाडी बोटीत बसायला
आणि मग बोटीत बसायचं. मग तुम्हाला सोडून काशीला जाऊन आलो होतो, मग आम्हाला मज्जा करून द्यायला पाहिजे की.
मग करायला पाहिजे की. मग अजून सुद्धा आम्ही याच असंच मजा करत असंच नवीन वर्षाचं
<laughs> याच याच वर्षभर भरपूर ट्रिपा काढूया, भरपूर एन्जॉय करूया. चला आता इकडनं जाऊया हो, असं एक प्रदक्षिणा करूया आणि मग जाऊया. एक प्रदक्षिणा घालू. श्रीराम मंदिर सगळीकडे. हो ना, जय श्रीराम, जय श्रीराम. तीर्थ तीर्थ घ्या. गुरुदेव दत्त. आणायला लागलेत, घ्या बाटली भरून आणायला लागलेत. चला सगळेजणी बसूया तिथं. इथं बसूया की दोन मिनिटं? हो इथं बसा सगळ्यांनी जरा. कित हो जरूर. तुमच्या सासूबाई बघतात काय?
हो, ते बघ रोज कागल त्या रोज आम्हाला सांगतात, मॅडम मी असं सांगितलंय, असं सांगितलंय.
हा
आम्ही आपलं स्वयंपाक करत येते नंतर.
पुन्हा नंबराला दोनदा बर जावा.
चला आता एकट्यासाठी.
नमस्कार नमस्कार. काय म्हणताय?
हा काय नाही बघा, निवांत आहे.
काय
तुमचे व्हिडिओ बघते म्हटलं मी पण.
म्हणताय?
हा, छान असतात.
आवडतंय?
हो, आवडतात. परवा कुठल्या लांबच्या ट्रिपला गेलेला?
हा, काशी यात्रेला जाऊन आलो आम्ही.
हा, मला वाटते पंधरा वीस दिवस गेलेला वाटतं.
पंधरा दिवस.
हा, पंधरा दिवस. ते बघितलं मी रोज थोडे थोडे व्हिडिओ तुमचे.
तुम्हाला जाऊन आल्यासारखं झालं ना काशीला?
होय होय, छान वाटलं, छान बघायला आवडलं ते मला पण. छान आहे.
चांगलं वाटलं?
होय होय, छान आहे. वाडीला आलाय का तुम्ही?
वाडीला आलोय फिरायला जरा, मैत्रिणी मैत्रिणी सगळ्या. काशीला जाऊन आल्यावर वाडीला जाऊन यायचं आमच्या इथं असं आहे,
होय काय? हा हा, बर बर, हा.
म्हणून मग आलो इकडे.
हा, छान असतात व्हिडिओ, बघते मी. चांगलं बोधपर असतात.
आवडतंय?
होय होय, आवडते मला. नाही बघा, सांगितलं का सुनबाई?
कुठला? नको. कुठला?
माझं रेसिपीच आहे. रेसिपीच आहे, अशाच रेसिपी म्हणून आहे.
बर बर बर, बघू की नक्कीच बघू.
हा हा हा
अशाच रेसिपी काय? बर बर बर. तुम्ही करताय काय?
त्या हा सासूबाईंच आहे.
स्वतः तुम्ही करताय? वा छान.
हा, मीच करते.
हा बर, व्हेरी गुड.
माझंच आहे ते. हा, मी आता पुण्यात आहे मा- धाकट्या मुलाकडं.
नेहमी कुठे असता?
नेहमी ती कागल आणि पुणे असं.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे
एक मुलगा इथं, एक मुलगा तिकडं आहे ना.
बर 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 बर.
त्यामुळं ही त्या मुलाची मुलगी जरा छोटी आहे, तिच्याकडे असते मी आता.
अच्छा, तुमची काय छोट देराची.
नाही, दिराची लहान
बर बर.
हा हा
मुलं आहेत ना दोघं.
हा हा हा.
हा. छान वाटलं आई वा तुम्हाला भेटून बोलून.
<laughs> काय चहा वगैरे झाला काय? चहा प्यायला?
हा,
चहा पिऊन झाला काय?
होय होय, झाला चहा. पाच वाजताच होतो चहा. आता चालले मोदकाची तयारी संध्याकाळी इथून कष्टीच आता.
हो, संध्याकाळी. आज मोदक आहेत म्हणा, म्हणजे त्याचा काही व्हिडिओ पडणार की म्हणजे.
नाही, आज काय नाही, सकाळी केलंय वडे. मोदकाचा नाही टाकला अजून.
आज सकाळी एक झालाय म्हणे साबुदाणा वडे.
हो हो, साबुदाणा वडेचा झालाय.
<laughs>
छान हिरव्या मुगाचे.
हा हा हा, झालंय ना, मॉनिटाईज झालंय ना?
चिन्मय अजून आता प्रथा शिवनेरी बघून.
आता काय घराकडे जाऊया काय? बसूया अजून निवांतच. चला चला चला.
नाही नाही.
काय झालं? वास नाहीये त्याला, वास नाही त्याला.
आहेत की म्हणे.
ए उठा की.
चला,
अजून दहा मिनिटं बसा म्हणाले.
दहा मिनिटं बसायचंय ठरलंय असं.
येणार आहे ते फोन करतो मला, सगळे जावा तिथे हाटला पण
जाताना पिशव्या बघायचेत, जाताना पिशव्या बघायचेत काहीतरी. सगळेजणी बघणार आहेत पिशव्या आणि याहून तेहून
पिशव्या नाही बाबा, पिशवी कोणत्या बघणार आहे? पिशवी नाही मला ते आहे ना आज घ्यायचं.
घ्यायचं.
ओला नाही घेतला ते असं प- पुलसर होता.
चला.
ओलीच की.
वल्लभ दिगंबर दिगंबरा राशी वल्लभ दिगंबरा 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 श्रीपा दिगंबरा दिगंबरा श्रीपा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. समाधी आहे इथं. शिवाय शिवाय नमः शिवाय नमः नमः शिवाय शिवाय नमः शिवाय. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. चला गुरुदेव दत्त. छान दर्शन झालेलं आहे. नवीन वर्षाची सुरुवात एकदम सुंदर झालेली आहे. छोटी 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 देवळं आहेत. पावसाळ्यात सगळं पाणी इथं येतो, हे सगळं बुडलेलं असतं पावसाळ्यात. सर्व गावात सुद्धा पाणी येतो. सगळ्यांच्या समाधी आहे तिथं.